नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये म्हणजेच Nilam's kitchenमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक खास रेसिपी, लग्न समारंभात किंवा सणासुदीला बनवला जाणारा, सगळ्यांना आवडणारा, सुगंधाने घरभर दरवळणारा श्रावणी घेवड्याचा हिरव्या वाटणातला मसाले भात. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. भाताला लागणारे वाटण बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. लसणाची एक पूर्ण कांडी सोलून घेतली आहे. नऊ ते दहा हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, आल्याचा तुकडा, खोबऱ्याचा तुकडा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची कारण आपण हिरवा भात बनवतोय. तसेच इथे मी चार मध्यम आकाराचे पेले इंद्रायणीचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बासमती तांदूळ देखील घेऊ शकता. इथे दुसरीकडे मी कांद्याचे चार भाग करून त्याला गॅसवर भाजण्यासाठी ठेवलेला आहे. कांदा जास्त न करपवता दोन्ही साईडने थोडासा मंद गॅसवर ठेवून भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण खोबऱ्याचे आणि आल्याचे बारीक काप करून घेतलेले आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेलं खोबरं आणि आलं घालून बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं बारीक करून झालं की त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये भाजलेला कांदा घालून वाटण पुन्हा बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, वाटणाचा कलर हा असा आलेला आहे. इथे मी गॅसवरती कुकर गरम व्हायला ठेवलेला होता. कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये दोन पळी तेल घालायचं आहे. इथे तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपही घेऊ शकता. तापलेल्या तेलामध्ये मी जिरी आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. जिरी आणि मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून आपण जे वाटलेलं वाटण आहे ते टाकायचं आहे. नंतर थोडासा हिंग टाकायचा आहे आणि हे वाटण पुन्हा एकदा मिक्स करून बारीक गॅसवर तेल सुटेपर्यंत चांगलं परतून द्यायचं आहे. आता पंधरा ते वीस मिनिटे चांगलं बारीक गॅसवर वाटण परतून घेतल्यानंतर वाटणाला असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक मोठा चमचा हळद घातलेली आहे मी. हळद देखील व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची.
आता याच्यामध्ये हा श्रावणी घेवडा टाकायचा आहे. हा घेवडा मी दहा मिनिटे मिठाच्या पाण्यात उकळून घेतला होता. याला पूर्ण शिजवायचं नाही आहे, कच्चाच ठेवायचा आहे, फक्त पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे आणि याला दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे. वाटण परतत होतं तोपर्यंत मी इथे हा इंद्रायणीचा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवलेला होता. आता सगळा तांदूळ या वाटणामध्ये टाकायचा आहे. हा तांदूळ देखील दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे. तांदूळ परतला की त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना आपण घेवड्याचे दाणे ज्या पाण्यामध्ये उकडले ते पाणीसुद्धा घ्यायचं आहे. मी त्या पाण्यामध्ये अजून पाणी ॲड करून पाणी गरम करून मगच भातात टाकलेलं आहे. थंड पाणी भातात टाकायचं नाही, नाहीतर त्याच्याने भाताची चव कमी होते. पाणी टाकल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर एक झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की सर्व तांदूळ एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या करून झाल्या की कुकर थंड झाल्यानंतर झाकण उघडून हा भात पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचा आहे. तर मंडळी, तयार आहे आपला गरमागरम आणि सुटसुटीत श्रावणी घेवड्याचा मसाले भात. या भाताचा सुगंधच इतका छान आहे की तुम्ही तो लगेच खाऊन घ्याल. हे पहा, छान मोकळा झालाय. आता याच्यामध्ये तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.